नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणातलो चॅनलवर. आज गणेश चतुर्थीचो दुसरो दिवस. मी आणि संदीप चाललो डेकोरेशनसाठी सामान आणू. डेकोरेशन आमचा अजून पूर्ण झाला नाही, दुसरा दिवस हा आमचा. कसा 11 दिवस वेगवेगळ्या डेकोरेशन असतात, ॲड करतो काय ना काय. आता जरा डेकोरेशनसाठी सामान आणूक जातो, तुमका दाखवते आता काय ता ते गेल्यावर. चला, ही आमची लिक्की आहे या साईडला. इकडे गणपती विसर्जन आम्ही पहिले करायचो, आता जरा चिखल वगैरे जास्त होऊ लागलो आणि जरा ते रान पण वाढला, म्हणून दीड दिवसाचे वगैरे असतात ते गणपती आणतो आम्ही इकडे या साईडला. आणि बाकीचे जे 5 दिवसाचे वगैरे जास्त गणपती असतील तर नेतो समुद्र पण जवळच आहे आमचं त्या साईडला. चला लिकीवर संदीप चालता पुढे पुढे, मागणं मस्त विवा सुकती आहे म्हणून काही पाणी नाही, नाही तर इथपर्यंत पाणी असतं. हे बघा आमची लीक आहे, मुंबईचं पाणी आतमध्ये येतं आहे त्या साईडला, खाली त्या साईडला नदी आहे, पुढे जाऊन दाखवतोय. आधी खूप मजा करायचो, आता जरा हे झाडं वाढल्यामुळे जरा बघू शकत नाही, काटे आहेत जरा. हय आम्ही गणपती विसर्जन करतो. आणि हे असं आहे, या साईडने आम्ही इलो, या साईडने हे गणपती विसर्जन होता आमचं. आता हय थंय आरती करतो वरती, पण आता थंय पण रान वाढल्यामुळे थंय आता करू शकत नाही. पहिली खूप थंय जागा होती मस्तपैकी, आता कडेच आरती करून हैसूनच आकडे गणपती नेतात. इकडे इकडे वरती गणपती आणतात, इकडे आरती करून मग विसर्जन इकडे गेले. आता आता आम्ही जर सामान शोधू गेला होता, काय भेटत नाही हा. खूप पुढे काय हा काय परत काय चालतं. हय पण रान वाढलेला, हय हय पण आरती करतात. समोर तांबड्याचं ग्राउंड आहे, इकडे मॅची असतात उन्हाळ्यात. कोण म्हणतो आम्ही हे रेडी कोण संदीप गेलो. इकडे.
बारकीशी कुर्ली घेतली, कुर्लेचा पोरा. आणि कुशल. किशोर, किशोर काय करतोय? काय ढोरा काय? आणि ह्यो मधना कोण येता? चालत चल. हय कमळाचा फुला कळे होत आहे ते बघा. मस्त की असं मध्ये थाळा तयार झाला आणि कमळा येत. ते 2-3 दिवसांनी येते. आमका काय आमचं सामान भेटणार नाही हा. होत रे. छे, कंटाळलो. एवढं लांब फिरत गेलो आम्ही. तेवढं जायचं आता परत समुद्रावर जाऊन बघणार. हे किशोरच्या बशी आहेत आणि हे बाबूच्या बशी आहेत. दोघ जण एक साथ राखूक येतात. आणि आम्ही चाललो, आमका काय सामान भेटला. कडसून इलो, आता कडे शोधू गेलो, ह्या बांधार शोधू गेलो. वेली बघतो. कसले वेल संदीप? मारवेल. मारवेल डेकोरेशनसाठी सोडूच्यात वरती, म्हणजे डेकोरेशनसाठी असे सोडूच्यात. असा जंगलात टाईप, जंगल टाईप करूचा थोडा, म्हणजे धबधब्या टाईप. तर त्यासाठी ते वेली बघतो, कारण ते जास्त वेळ जगतात पाण्यात सोडले तरी. बाकीचे वेली काय असेच सोडून काय लगेच दुसऱ्या काय तिसऱ्या दिवशी मरून जातात. सो हे वेली बघतो आम्ही हो. पण वेली काय सापडत नाहीत अजून. हेरशी खूप दिसतात अकडे तकडे, पण आता काय नाही भेटणार. आता बघूया खंय पुढे जाऊन बघतो. खंय नाही भेटलं तर समुद्रावर जावचं लागतला. समुद्रावर हत खूप असा म्हणून सांगला ना किशोरा, पण माहित नाही आमका. बघूचा लागत थंय जा. बघा हय खंय आसपास घर नाही एवढ्या जवळ, आणि हय लाइटिंग लावलेली आहे. ह्या काम साहिल परबचा दिसता, लावलेली आहे. घर त्या साईडला. चला फिरत आता आम्ही इलो पेडणेकरवाडीत. थंयसून आता जातलो समुद्राकडे. लय फिरलो, थंय होते मागे पण लय छोटे होते म्हणून ते नाही घेतलं. आता समुद्रावर होत काय बघतलो, थंय नाही भेटले तर आमचं <laughs> गुटी होतली. आता चला बघूया थंय भेटतात काय. संदीप बघू किती भेटतात ते, काढता संदीपा. आणि वेली भेटलेली आहेत ना. काय बोललास, वेलीचं नाव काय? नागकडी, नागकडी वेल. हे बघा, अशी वेल असता. ही फुला लागतात ते का? ही फुला तिचीच होत ना संदीप? ही अशी फुला लागतात. तुमच्याकडे काय म्हणतात ता कमेंट करा नक्की. एवढे भेटलेत, अजून बघतो काढता संदीपा. बस झाले का? बस झाले एवढे, बस सोडूच. हे कसे सोडले काय मरत नाही म्हणतात, सो चांगला असता. आम्ही डेकोरेशनसाठी वापरणार आहोत आता, तर आपण दाखवीन डेकोरेशन करताना. चला आता आदूची वाट बघतो, आदू येणार आमका सोडू. आदूचं घर इकडे या. आणि मस्त की ही पेडणेकरवाडी समोर आहे. ही पेडणेकरवाडी आणि हे पण चार घर आहेत पेडणेकरवाडी दुधवडकरांची. दिसता ती MIDC हा मुंडावची इकडे. आणि थंयसून मस्त व्ह्यू पण दिसता. माझो कदाचित व्हिडिओ नसतलो त्या साईडचो, व्हिडिओ असतील बट तेवढे दाखवले नाही. कधी दिले तर एक्सप्लोअर करीन परत. चला, वेली भेटलेली आहेत तर फक्त जाऊचा. चला, आदू इलो आमका सोडू का वेली. झोपेत ना उठा दिलो, तोंड मला धुतलंच नाही शेवटी.
जागरण रे, जागरण जागरण
भजन केला.
बारके आवाज वाटते टाकून
आम्ही डायरेक्ट याच्यातच टाकतो, पाण्यातच डायरेक्ट. आता वेली घरी देतलो आणि लगेच आरतीक जातलो खाली. परिवर्तन सुंदर मजनारी पंचानन मनमोहन मोहे उपकारी षटकोडीचे बीज वाजे उच्चारी रघुती रत्नाम दासा अंतरी जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा आरती ओवाळू तुझ गौरा जय देव. गोट्या रावल्यांचो गणपती जाता 1.5 दिवसांनी या वाडीतलो आमचो एक गणपती आज विसर्जनासाठी आता बाहेर पडलो आम्ही. आता आम्ही निघतलो. बाहेर बघा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मोरया, ए बाप्पा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया, लवकर या, लवकर या, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मगाशी पण आम्ही हल्लो, आता आम्ही पुढे जातो. आता गणपती पचोक दीड दिवसाचा गणपती आमच्या वाडीत ना एकच जाता. आता आम्ही चाललो इकडचा एक रावल्यांचो गोटा रावल्यांचो गणपती.
एकुलतो एक लाडको.
चला पुढे पण गणपती आहेत, पण आमच्या वाडीत ना एकच जाता. बाकीचे अनंतवाडी, खरबाची वाडी सगळ्यात जातात. काही हय पण परत आरती करणार आणि गणपती बाप्पांचं विसर्जन.
बाजार आरती काय ते काय घेतलं केळी.
<laughs> मग अशी आम्ही येईल
अरे ठेवा हो.
मध्ये खड्डा पुढे, आता तिकडे आरती करणार आम्ही आणि मग परत विसर्जन गणपती बाप्पांचं. चला. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम रूपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता बळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. बळा दूध गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा.
गणपती बाप्पा
मोरया.
रावले गणेश भक्तांनी तुझ्या 5 दीड दिवस सेवा केलेली असा, ती मान्य करून घे महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा,
आणि सगळ्यांका सुख दी, त्याची कोणची काय इच्छा असेल ते परिपूर्ण कर.
होय महाराजा, होय महाराजा,
आणि दर वर्षात येऊन आपली सेवा करून घे महाराज.
होय महाराजा. मोरया, लवकर या.
पुढल्या वर्षी
गणपती फोटो काढतो गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि आता आमच्या बाप्पाचा विसर्जन होणारा.
गणपती बाप्पा.
चला लवकर लवकर. अच्छा.
तो खेकडा बघा.
थांब थांब.
भाऊ तयार नाही तो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
खाली ठेव, खाली ठेव. त्या पाटाच्या खाली ठेव, फोटो काढते. पाटाच्या खाली ठेव, तिकडे तोंड करून ठेव. ये हा तो तो हा काढ रे. येऊ येऊ कोया.
हा.
मी करते मग इडी. हात लाव वर, हात काठी हा. ए बाबूच्या बाबू पाठी राहू.
माती घे माती.
ए फुलड्या.
आणि आपल्या बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे.
पॅन्ट भिजा की नाही मला.
पाणी भरला बुतू झाला.
येऊतही नाही अजिबात, पॅन्ट भिजायचंच नाही मला.
आणि बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि आम्ही आता घरी चाललोय.
मिसळ बनव ना झणझणीत.
बाकीच्या गणपतींची आरती करणार आता. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको.